नमस्कार मित्रांनो, जेही महिला ग्रामीण किंवा शहरी आहे त्यांना भारत सरकार हे प्रत्येकाच्या अकाउंटला ग्यारा हजार रुपये म्हणजे अकरा हजार रुपये त्यांच्या अकाउंट खात्यामध्ये जमा करत आहेत. याच्यासाठी तुम्हाला काय करण्याची गरज नाही आहे, फक्त एक ऑनलाईन फॉर्म एवढं भरायचं आहे. येथे जसे तुम्ही फॉर्म भराल तेव्हा तुमच्या अकाउंट खात्यामध्ये हे अकरा हजार रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत. तर जेही महिला असतील त्यांच्यासाठी हा उपयुक्त व्हिडिओ ठरणार आहे. मित्रांनो, हे जसे मी व्हिडिओत सांगेन त्याप्रमाणे तुम्ही हे फॉर्म भरू शकता. तर हे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, यासाठी लागणारे डॉक्युमेंट तुम्हाला कोणते हवे असणार आहेत, हे सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ पूर्णतः पाहून घ्या. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. सर्वप्रथमतः तुम्ही मोबाईलवरून क्रोम हे ब्राउझर ओपन करू शकता किंवा तुम्ही लॅपटॉपवरून देखील हे फॉर्म भरले तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही मोबाईलवरून घरी बसल्या देखील हे फॉर्म भरू शकता. मी येथे क्रोम ब्राउझर ओपन केलेलं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे टाईप करायचं आहे P M M V. Search केल्यानंतर हे पहिलाच वेबसाईट येथे तुम्हाला दाखवेल, याच्यावरती क्लिक करा. जसे तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तर गव्हर्नमेंटचं हे ऑफिशियल वेबसाईट येथे ओपन होईल. तत्पूर्वी तुम्ही या कोपऱ्यात दिलेल्या तीन डॉटवरती क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर स्क्रोल करा, खालच्या साईडला तुम्ही येथे पहा डेस्कटॉप साईट, याच्यावरती क्लिक करा. म्हणजे हे फॉर्म जे आहे हे केल्यानंतर गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे पूर्णपणे ओपन होईल. डेस्कटॉपप्रमाणे कॅम्प्युटरमध्ये जसे भराल तसे त्याप्रमाणेच येथे हे पेज ओपन होईल. तुम्हाला याच्यामध्ये कोणतेही सर्व्हर प्रॉब्लेम येणार नाही. हे ओपन केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता ह्या योजनातून किती जणांनी याचे लाभ घेतले आहे बघा. हे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सिटीजन लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसे ही तुम्ही क्लिक कराल तर अशा प्रकारे हा पेज ओपन होईल. Pradhan Mantri Matru Vandana Yojana P M M V Y. जसे हे फॉर्म ओपन होईल याच्यानंतर तुम्ही येथे मोबाईल नंबर तुमचा प्रविष्ट करून घ्यायचा आहे. याचा तुम्ही फॉर्म भरायचा आहे, त्या महिलेचा येथे मोबाईल नंबर प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तो मोबाईल नंबर आधार कार्डाशी संलग्न असणे आवश्यक आहे, ते पुढे चालून त्याला प्रॉब्लेम येणार नाही हे लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. जसे तुम्ही व्हेरीफाय या बटनावरती क्लिक कराल तर अशा प्रकारे हा पेज ओपन होईल. येथे ज्या महिलेचा अर्ज करायचा आहे त्याचे येथे नाव लिहून घ्यायचं आहे. येथे नाव लिहून घेतल्यानंतर खाली पहा सिलेक्ट स्टेट, ज्या तुम्ही राज्यातून आहात ते येथून राज्य तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसे मी इथे राज्य सिलेक्ट करून घेतो महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तुम्ही येथे जिल्हा निवडून घ्यायचा आहे.
जोही तुमचा जिल्हा असेल तुम्ही इथून जिल्हा तो निवडून घ्या. जिल्हा निवडून घेतल्यानंतर तुम्ही खेडेगावातून आहेत की शहरी भागातून आहेत, खेडेगावातून असेल तर खेडेगावाचे करा किंवा शहरी भागातून असेल तर शहरी करा. तर येथे मी रुरल करतो. खेडेगावात असेल तर खेडेगावातून येथे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचे गाव दक्षिण उत्तर या कोणत्यामध्ये मोडत आहे त्याच्यातून तुम्ही सिलेक्ट करून घ्या. इथे तुम्ही शहरी भागातून असेल तर येथे शहर सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही खेडेगावातून असेल तर तुमचे खेडेगावाचे नाव येथे सिलेक्ट करायचं आहे. खाली पाहू शकता रिलेशनशिप विथ बेनिफिशियरी याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्याचे फॉर्म भरत आहात त्याच्याशी तुमचे संबंध काय हे ते दर्शवलं जातं किंवा तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर तुम्ही येथे सेल्फ म्हणून करू शकता. येथे सेल्फच करा. नंतर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करा. जसे हे क्लिक केलं तर दुसरा पेज ओपन होईल. येथे बघू शकता जसे पेज ओपन होईल याच्यावरती तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी नंबर येईल, तो ओ टी पी नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे दिलेला हा कॅप्चा कोड येथे फिलअप करून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करा. जसे तुम्ही क्लिक कराल पुन्हा दुसरा पेज ओपन होईल. येथे लिहून आलेला आहे बघा, your account has been created successfully, please log in again. अशा प्रकारे तुमचा अकाउंट हा क्रिएट झालेला आहे. तुम्ही आता फॉर्म भरण्यासाठी तत्पर आहात. तर तुम्ही इथे जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. पुन्हा तो मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर असा पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर येथे डाव्या साईडला तीन रेषा दिलेल्या आहेत, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर डाटा एंट्री याच्यावरती क्लिक करायचं आहे. डाटा एंट्री याच्यावरती क्लिक केल्यानंतर बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करून घ्या. हे क्लिक केल्यानंतर येथेच आहे बघा हा महत्त्वाचा फॉर्म. तर हा फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण भरून घ्यायचा आहे. बिना स्किप करता हे फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. याप्रमाणेच तुम्हाला हे फॉर्म भरायचा आहे. येथे तुम्ही पाहू शकता पर्सनल प्रोफाईल आहे. जे महिलांचे तुम्ही फॉर्म भरत आहात ते महिला गव्हर्नमेंट सर्वंट तर नाही ना? जर गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर एस या बटनावरती क्लिक करा, नसेल तर तुम्ही नो याच्यावरतीच क्लिक करून ठेवा. त्याच्यानंतर अप्लाइंग फॉर, तर तुम्ही येथे कोणासाठी तुम्ही हे अप्लाय करत आहात, तर तर येथे दोन ऑप्शन दिलेले आहेत, फर्स्ट चाइल्ड आणि दुसरा आहे सेकंड गर्ल चाइल्ड. येथे महत्त्वाचं पाहून घ्यायचं आहे, तुम्ही पहिली वेळेस आई बनत आहात तर तुम्ही येथे फर्स्ट चाइल्ड हे ऑप्शन निवडू शकता किंवा दुसऱ्या वेळेस तुम्ही किंवा दुसरे तुमचे अपत्य असेल तर त्यावेळेस तुमची सेकंड गर्ल चाइल्ड म्हणून हे ऑप्शन निवडू शकता. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. येथे आहे नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन्स, तर तुमचे किती अपत्य आहेत याचे दर्शवायचं आहे किंवा तुम्ही पहिलीच वेळेस आई बनणार आहात तर तुम्ही येथे झिरो सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येथे विचारलेलं आहे तुमच्याकडे आधार कार्ड आहे का. आधार कार्ड असेल तर तुम्ही येथे येस करायचं आहे, नसेल तर तुम्ही नो या बटनावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्ड असेल तर येस करून घ्या. त्याच्यानंतर खालच्या या बॉक्समध्ये तुम्हाला टिक मार्क करून घ्यायचं आहे. येथे टिक मार्क करून घेतल्यानंतर खालच्या साईडला पाहू शकता, स्क्रोल करा खाली, नंतर please enter name as in Aadhaar. जसं आधार कार्ड प्रमाणे तुमचं नाव आहे तसंच तुम्हाला येथे आधार कार्ड प्रमाणे नाव येथे प्रविष्ट करून घ्यायचं आहे. जर आधार कार्ड जर तुम्ही इथे वरच्या साईडला सिलेक्ट केला नसाल तर ते ऑप्शन येणार नाही. आधार कार्ड सिलेक्ट केल्या असल्या कारणामुळे येथे आधार कार्ड प्रमाणे तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर जो असेल ते आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्या खालीच येथे डेट ऑफ बर्थ, ज्या आधार कार्डवरती तुमची जन्मतारीख आहे ती जन्मतारीख येथे प्रविष्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही आधार कार्डवरती डेट टाकून घेतल्यानंतर तुमची एज जे असेल ते ऑटोमॅटिकली इथे कन्वर्ट होऊन जे ते जेवढे असेल ते इथे शो होईल. त्याच्यानंतर कॅटेगरीचा ऑप्शन असेल, या कॅटेगरी ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्याही तुम्ही कॅटेगरीमधून येथे बसणार आहात, एस सी एस टी किंवा इतर कास्ट असेल तर तुम्ही अदर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबरवरती दिलेला होता तो मोबाईल नंबर येथे डायरेक्टली सिलेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता मोबाईल नंबर बिलॉंग टू, तर तुम्ही दिलेला मोबाईल नंबर हा कोणाचा आहे, जे फॉर्म भरत आहे त्या स्वतः महिलेचा आहे किंवा त्या महिलेचा पतीचा आहे किंवा त्याच्या आईचा किंवा त्याच्या वडिलांचा आहे, यापैकी तुम्हाला कोणता तरी एक ऑप्शन येथे निवडायचा आहे. तर मी येथे ऑप्शन निवडेन सेल्फ. त्याच्यानंतर तुम्ही खालच्या साईडला पाहू शकता एलिजिबिलिटी प्रूफ, तर तुम्हाला येथे एक डॉक्युमेंट अटॅच करून घ्यायचा आहे. या सिलेक्ट डॉक्युमेंटवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर येथे भरपूर असे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करण्यासाठी ऑप्शन असतील. तर येथे आहे बघा, woman whose net family income is less than आठ लाखपेक्षा कमी असेल तर तो इन्कमचा सर्टिफिकेट असेल तो जोडायचा आहे. असे भरपूर आहे. तुमच्याकडे जे जॉब कार्ड असेल मनरेगाचा किंवा नसेल तर ते सोडून द्या. त्यानंतर holding in e Shram card हे आहे. याच्यानंतर बघा B P S L ration कार्डचा जर तुमचं नाव असेल त्याच्यामध्ये तर ते जोडू शकता. हे कोणतेही जर नसेल तर तुम्ही ई श्रम कार्ड हे देखील निवडू शकता. ई श्रम कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लगेच जाऊन ई श्रम काढू शकता मोबाईलवरून स्वतःच्या. ई श्रम कार्ड हे लगेच ताबडतोब निघू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर येथे खाली पाहू शकता आयडेंटिटी नंबर, जो तुमचा ई श्रम कार्डवरती जो जो नंबर आहे तो नंबर येथे टाकून घ्यायचा आहे आणि ई श्रम कार्डचा येथे फाईल तुम्हाला अपलोड करायचा आहे. जे तुम्ही फाईलमधून ठेवलेला आहात येथे सिलेक्ट केल्यानंतर मीडिया पिकर याच्यावरती क्लिक करा. जे तुम्ही फाईल तिथे ठेवलेली आहात तिथून सिलेक्ट करून घ्या. येथे सिलेक्ट करून घेतल्यानंतर बरोबर अटॅचमेंट होईल. जे येथे साईज सांगितलेलं असेल त्या साईजप्रमाणे तुम्ही ते क्रॉप करून घेऊन साईज ते कन्वर्ट करून घ्या. त्याच्यानंतर येथे खाली पाहू शकता M C P card details. तर M C P card details म्हणजे पहिल्यांदा तुम्ही गर्भवती असाल आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये तुम्ही नाव रजिस्ट्रेशन केलेला असतो, तो तो रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जो फाईल दिलेला असतो त्या फाईलवरती हे सर्व नंबर त्याच्यावरती असणार आहे. हे सगळे नंबर त्याच्यावरती लिहिलेले असणार आहेत. ते नंबर तुम्ही पाहून येथे सगळं व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. हे बघा लालचं स्टार जे दिलेलं आहे हे भरणं अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर हे खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता has the child been born, तर येथे वरच्या साईडला तुम्ही ही सर्व माहिती भरलेली आहे. येथे तुम्हाला काही भरण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही येथे ॲड्रेस टाकू शकता. आधार कार्ड प्रमाणे जो ॲड्रेस असेल तुम्ही येथे ॲड्रेस टाकून घ्या. त्याच्यानंतर जे स्टेट रजिस्टर असेल ते येथे काही टाकायची गरज नाही. तुम्ही वरच्या साईडला पूर्ण भरलेली माहिती जे ऑटोमॅटिक येथे ऑटोमॅटिक येथे अटॅच करून घेतलेली आहे. गावचा पिनकोड असेल किंवा शहरी पिनकोड असेल तो पिनकोड येथे टाकून घ्यायचा आहे. जसे पिनकोड टाकून घेतल्यानंतर शेवटचा जो ऑप्शन असेल असाइन the anganwadi, जे तुमच्याकडे जे अंगणवाडीचे नाव असेल ते अंगणवाडीचे येथे नाव तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जेही तुमच्या अंगणवाडी असेल येथून तुम्ही सिलेक्ट करून घ्या. तुम्ही नीट वाचून घ्या, याच्यामध्ये काही चुका आहेत किंवा नाही. जर सगळं फॉर्म बरोबर असेल तर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करून तर तुम्ही हे फायदा घेण्यासाठी तयार आहात. अशा तऱ्हेने जेही महिला हे फॉर्म भरलेले आहे आणि त्याच्या आधार कार्ड बँकेला डी बी टीद्वारे जे लिंक आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली त्याच्या अकाउंटला हे दहा हजार रुपये त्यांच्या अकाउंट खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा तऱ्हेने हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतरही तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता यावा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील करून ठेवा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ. तत्पूर्वी नमस्कार, जय हिंद अँड टेक केअर.